नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स.
उष्णतेचा कहर, देशातील सर्वात उष्ण शहर ठरलं आग्रा. अहमदनगरातील शेतकऱ्यानं घेतलं काळ्या गव्हाचं उत्पादन. आता पशुधनाचे Ear tagging करणे बंधनकारक. रानगव्यांमुळे आंबा बागांचं नुकसान, नागरिक भयभीत. आणि महाराष्ट्राचा मॅग्नेट प्रकल्प फुलशेतीसाठी वरदान, अनुप कुमार. आता बातम्या विस्तारानं. देशात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढत आहे. या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं प्रशासनाच्या वतीनं आवाहन देखील करण्यात आलं आहे. दरम्यान, काही राज्यांमध्ये उष्णतेनं कहर केलाय. उत्तर प्रदेश, दिल्ली आणि राजस्थान या तीन राज्यात तापमानाचा पारा हा 46 अंशांच्या पुढे गेला आहे. तर उत्तर प्रदेशातील आग्रा हे शहर देशातील सर्वात उष्ण शहर ठरलं आहे. देशातील बहुतांश शहरात तापमान हे 40 अंशांच्या पुढे गेलं आहे. उत्तर प्रदेश, दिल्ली आणि राजस्थान बरोबरच इतर अनेक शहरात तापमानात वाढ झाली आहे. गुजरात, पंजाब आणि मध्य प्रदेशातही तापमानाचा पारा हा 45 अंशांच्या आसपास गेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील आग्रा हे शहर देशातील सर्वात उष्ण शहर ठरलं आहे. येथील कमाल तापमान 46.9 अंशांवर नोंदवले गेले आहे. किमान तापमानही 27.2 होते. पुढील काही दिवस येथे उष्णतेच्या लाटेचा इशाराही देण्यात आला आहे. शेतकरी सध्या नवनवीन पिके घेण्याचा प्रयोग करत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील टाकळी येथील शेतकऱ्याने लोहयुक्त काळा गहू पिकवला आहे. विशेष म्हणजे या शेतकऱ्याने काळ्या गव्हाचा पहिलाच प्रयोग केला असून हा प्रयोग यशस्वी झाला आहे. प्रसन्न धोंगडे असे या शेतकऱ्याचे नाव आहे. शेतकरी धोंगडे यांच्या आई-वडिलांना रक्तदाब व मधुमेहाचा त्रास होत असल्याने त्यांनी काळा गहू या आजारासाठी गुणकारी असल्याचे वाचले आणि त्यांना काळ्या गव्हाचा प्रयोग करण्याचा निर्णय घेतला. उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथे राहत असलेल्या आपल्या मित्रामार्फत पंजाबमधून 5 किलो काळ्या गव्हाचे बियाणे 550 रुपयांना खरेदी केले होते. त्यांनी आपल्या शेतात 2 गुंठ्यात गव्हाची लागवड केली. त्यामध्ये 45 किलो उत्पादन मिळाले. या उत्पादनातून 10 किलो गहू घरी खाण्यासाठी ठेवणार असून बाकी गहू बियाणे म्हणून वापरून शेतीमधून अधिक उत्पन्न घेणार असल्याचं शेतकरी प्रसन्ना धोंगडे यांनी सांगितले आहे. राज्यातील सर्व पशुधनाची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी, पशुधनावरील सांसर्गिक रोगांना नियंत्रित करणे तसेच पशुजन्य उत्पादनात वाढ करण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातील सर्व पशुवैद्यकीय संस्थांमार्फत पशुधनास Ear tagging करून घेणे आवश्यक असल्याचा निर्णय शासनाद्वारे जारी करण्यात आला आहे. 1 जून पासून इयर टॅग नसल्यास पशुधनाची बाजार समिती आणि आठवडे बाजार व गावागावातील खरेदी विक्री व बैलगाडा शर्यत आयोजन करण्यास प्रतिबंध करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीत पशुधनाची विक्री किंवा परिवर्तनाचा दाखला देताना पशुधनाची Ear tagging झाल्याशिवाय तो देण्यात येऊ नये. दाखल्यावर इयर टॅगचा क्रमांक नमूद करण्यात यावा असंही आदेशात नमूद करण्यात आलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात रानगव्याचा मुक्त संचार वारंवार दिसून येत असल्याने शेतकरी आणि नागरिक भयभीत झाले आहेत. जिल्ह्यातील शिरगाव, कुवळे, चाफेड नंतर आता फणसगाव, दारुंगमध्ये आणि देवगड तालुक्यात रानगवे दिसून आले आहेत. यासोबत रानगव्यांनी आंबा बागांचं देखील नुकसान केलं आहे. यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. गावातील शेतात घुसून रानगवे शेतपिकांचे नुकसान करत आहेत. सध्या आंब्यांचा हंगाम सुरू असल्याने झाडांना मोठ्या प्रमाणात फळे लागली आहेत. त्यात रानगव्यांकडून शेतात घुसून बागांचं नुकसान केलं जात आहे. यामुळे वन विभागाने तात्काळ या गव्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थातून केली जात आहे. फणसगाव येथे दोन गवे गावात जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर जात असतानाचे एका व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलं आहे. वन परिसरातील रानगवा मानवी वस्तीत येऊन ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत करताना दिसून येत आहे. आशियाई विकास बँक अर्थसहाय्यित महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क मॅग्नेट प्रकल्प राज्यातील फुलशेतीसाठी वरदान असून हा देशातील एक यशस्वी प्रकल्प आहे, असे राज्याचे सहकार व पणन विभागाचे अप्पर मुख्य सचिव अनुप कुमार यांनी सांगितलं. मॅग्नेट प्रकल्पांतर्गत KF bioplant व राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फुले पीक उत्पादने व सुगी पश्चात संबंधी कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास मॅग्नेटचे प्रकल्प संचालक विनायक कोकरे, अतिरिक्त प्रकल्प संचालक डॉक्टर अमोल यादव, राष्ट्रीय सुगी तंत्रज्ञान संस्थेचे संचालक डॉक्टर सुभाष घुले, उपसंचालक राजेंद्र महाजन, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माऊली दाभाडे, KF बायोप्लांटचे सरव्यवस्थापक आशिष फडके, ICARचे शास्त्रज्ञ डॉक्टर गणेश कदम, गणेश खिंड कृषी केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर मोहन शेटे, डॉक्टर विष्णू गराडे, फूल उत्पादक शेतकरी आदी उपस्थित होते.
आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.